धर धर.
हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर माझ्या मेकअपवरून आणि लुकवरून समजलंच असेल की मी आज ना मस्त दांड्या खेळायला चालली आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण तुम्हाला ब्लॉग बघायला मिळेल. आमचं बाळ बघा, ए डुंबे.
चालवायला गाडी आता.
तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला. ए, उद्याची तयारी रावण जायचं का? इथे ग्राउंडमध्ये आल्यानंतर असला भारी फील होत होता ना, म्हणजे फुल गर्दी होती आणि एक दिवस आमच्याकडे एन्जॉय करायला होता, तो एन्जॉय करायचा मी तर ठरवलं होतं. मग मस्त असं गरबा खेळायला आलो होतो आम्ही राऊंडमध्ये. भरपूर वेळ गरबा वगैरे खेळलो आणि घरी जायला निघालो. जास्त काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही तिथे, कारण गाण्यामुळे ना कॉपीराईट येतो त्याच्यामुळे. ए टक्क नको. आहा आहा आहा, पकड पकड पकड. तर भरपूर वेळ गरबा वगैरे खेळलो आणि घरी जायला निघालो. पण जायच्या अगोदर म्हटलं काहीतरी खाऊया, कारण खूप भूक लागली होती. मग डोसा खायला आलो होतो, स्पंज डोसा, कारण स्पंज डोसा ना मला खूप आवडतो त्याच्यामुळे. तर मस्त लेकरं पण बसले होते आणि आम्ही दोघी पण बसलो होतो. मस्त खाऊन पिऊन म्हटलं घरी जाऊया. आणि आम्ही इथे जे डोसा खायला आलो होतो ना, तिथे पण भरपूर अशा दांड्या चालू होत्या. घरी आल्यानंतर ना मस्त असा हार ओवायला बसलो होतो, कारण उद्याची तयारी, उद्या सकाळ सकाळी उठून ना परत हार वगैरे ओवायचं म्हटलं ना की खूप गडबड. त्याच्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही हार वगैरे वाहून घेतलं. म्हणजे 15 मिनिटात हे हार वाहून झाले होते, कारण आम्ही चौघी चौघी बसलो होतो.
हो का, एवढा झाला का? बस की आई. हो, अजून थोडा.
गाडी लावते, बस झालं.
केशरी होती आता थोडे दोन.
तर काल तर तुम्ही बघितलेच की दांड्या वगैरे खेळायला गेलो होतो, तिथल्या उगाच छोट्या छोट्या क्लिप घेतल्या. तर आज दसरा आहे, तर म्हटलं चला रांगोळी हार वगैरे दाराला लावायचं, तर तयारी चालू आहे. तर मी जस्ट आता आंघोळ केली आहे, तर मस्त आता रांगोळी काढणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, आमचा दसरा कसा सेलिब्रेट होतोय, गाड्यांची पूजा वगैरे. तर चला कंटिन्यू करा.
मग मस्त मी इथे पार्किंगमध्ये ना रांगोळी काढायला आले होते. छोटीशीच अशी रांगोळी काढली होती, कारण लेकरांनी ना ती 5 मिनटं पण ठेवली नाही त्याच्यामुळे. आणि कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं म्हणून एका कोपऱ्यात कॅमेरा ठेवून दिला आणि म्हटलं चला मस्त अशी रांगोळी काढूया. साधी सिंपलच रांगोळी वगैरे काढली होती. आणि मी सकाळ सकाळी काय साडी घातली नव्हती, कारण ना मला साडीमध्ये कामच होत नाही त्याच्यामुळे. मग म्हटलं गाडीची पूजा वगैरे करायच्या टायमाला ना मस्त साडी वेअर करता येईल, त्याच्यामुळे ड्रेसच नॉर्मल असा घातला होता. कारण लवकर लवकर काम आवरले ना तर पूजा वगैरे करायला पण आपण रिकामे. मग त्याच्यामुळे रांगोळी काढायची होती, दरवाजांना हार वगैरे लावायचे होते, परत कपडे धुवायचे होते. मग म्हटलं गाड्यांच्या पूजा वगैरे करतानाच मस्त अशी साडी वेअर करूया, तोवर ना आपले काम पण लवकर लवकर होतील. आणि साडीमध्ये जर काम करायचं म्हटलं ना की ती साडी आवरायची का काम करायचं असं सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे साडी काय नव्हती, मी कुठलाही सण असू द्या मी अगोदर पहिलं काम करून घेते आणि मग मस्त आपलं निवांत साडी वेअर करायची, म्हणजे फोटोज व्हिडिओज काढायला आपण रिकामे. तर मस्त इथे रांगोळी वगैरे काढून घेतली मी. तर बघा जास्त काय मोठी काढली नव्हती, छोटीशी अशी काढली होती हॅपी दसराची. म्हणजे मला काय एवढी भारी काय रांगोळी येत नाही, जशी आली तशी काढली, म्हणजे येते पण त्याला खूप मेहनत लागती, त्याच्यामुळे ना नॉर्मल अशी काढली. बघू दिवाळीला एकदम मस्त रांगोळी काढायची आहे.
तो ते.
आणि इथे ना मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की मला ना पाल दिसली होती, त्याच्यामुळे मी घाबरले. हार बांधायला आले होते आणि अचानक अशी पाल समोर आली ना, मी एवढी घाबरले ना की काय सांगायचं. म्हणजे मला पालीची ना खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी चिरकत चिरकत पळून गेले तिकडे, म्हणजे खूप जोर जोरात ओरडत ना लांब पळाले. आणि नंतर पाल गेल्यानंतरच मग मस्त मी हार बांधायला आले, तोवर ना मी हार बांधलाच नाही शेवट.
पाडला का तू? हा तो मार खायचं तुला? मार खायचंय? मार खायचं तुला? जा जा पळ घरात, जा पळत जा घरात.
हार वगैरे लावला आणि मस्त असं साडी वेअर करून ना गेलो पूजा वगैरे करायला.
त्या ह्याच्यावर ओतायचंय पाणी, त्या पुढल्या ह्याच्यावर. हा, त्याच्यावर.
उलट पाणी मारल्यावर निघायला लागलंय.
हा
हा, वरच बसले ना म्हणले काय ते.
उलट ही पाणी मारल्यावर निघायला लागलंय.
धुवल्या चांगली कटाकट.
पप्पाला बोल, पप्पा
पप्पा येत नाहीत.
खाली या.
ते हारात हे एक एक फुल ठेवायचं ना तिथं. हा, तसं.
या की खाली, या खाली. नारळ तर फोडा.
देवांशीला बसव तिकडे पलीकडे. बसवा, काय नाही होत.
हो, तिथून वरूनच खाली गणगळत आले, खाली तिथूनच.
इकडे इकडे, इकडच्या गाडीवर जा, इकडच्या गाडीवर बसव.
बघ, हे उठलं बघ. कुठे जायचं तिकडं?
आणि दोन आणाय का? त्याला बसू दे की गाडीवर.
याला धरून पडू.
ते बसतंय की. वरी चौकीत. त्या इकडच्या तिकडल्या गाडीवर त्या मधल्या.
ठेवले.
कुठे ठेवलं नाही ठेवलं
ठेवले येते का मध्ये गेले?
तांदूळ ठेवा थोडं थोडं. तांदूळ साखर.
हा पडतोय होय. त्याला धरून बस.
पदर सांभाळा.
ए बाबा, ही एक कोंबडा. हा, इथे या.
हो.
ए दादा, फोड.
त्या पोराला लाव की कुंकू थोडं थोडं.
तू मोठा आहे, फोड.
होय, त्यांना लाव की कुंकू.
सगळ्यांना लावा की.
ए, मोठ्याने फोडत असते, तू फोडत मोठा आहे तू सगळ्यात. फोड फोड. चालू काय करतो आता?
त्याची पावडर लावायची गाडी टाकल्यावर. ए, गाडीवर चपला ठेवू नको, खाली ठेव.
ए, कोंबडी.
चपलाची पूजा करावं का?
टकल्या.
Advik, Advik, कशी लावलं हे कुंकू लेकराला.
लाव हळू.
जाऊ दे, ठेव.
थोडं लाव.
पडलं तिकडं खाली.
काय पोरी एक बाबा, काय लावत नाही, काय नाही.
आणि ती आवडते लावणी, ती फुल लावलंय तो कधी डोक्याचं त्या फ्रॉकीला आवडतच का कोणीतरी तसं लावलंय.
अरे एक लय जमतं बाबा.
शेवड्या.
त्या शिल्पावर गेल्या परी.
हा.
शिल्पा पहिले हळद कुंकू लावू देत नव्हती.
Advik, ए डुंबी.
त्या शिल्पाचे गुण आले तर परीला.
दुसरं लाव, दुसरं. पप्पाला लावा.
लावा. येव येव, ही लावा येव. हे, कपाळाला त्या तिथं लावायला त्या का ते खाल्लं गेलं.
खाल्लंय त्याने ते.
अरे रांगोळी खाल्लंय.
नको खाऊ देऊ.
लावलंय का सगळ्याला?
आणि इथे बघितलं का लेकरांनी कशी माझी रांगोळीची पार वाट लावली होती. 5-10 मिनटं ठेवली आणि त्याच्यानंतर सगळी मोडून टाकली.
काय झालं?
मला सांगते कुठं काल ऐक मला कुंकू लावाय.
फोडा फोडा, एक नारळ फोडा, बस झालं.
फोडा दादा.
राजा आहे ना, राजा मोठा.
जा नाही तर फोडाव तुम्ही जा.
फोडायला आहेत ना दाद्या.
नाही, मला वाटलं एक घरी आणलं होतं आणि एक
एवढं काय नारळ फोडायला?
तुम्ही काय नारळ फोडत
नारळ फोडायला चाललंय बाई, तू फोडीन का मी फोडीन? द्या, मी फोडते.
ते मोठ्याने फोडायचं असतंय म्हणून थांबलोय मी.
हा.
कुठं आहे नारळ? नारळ कुठं आहे?
मोठ्याने फोडायचं असतं म्हणून थांबलोय मी म्हणताय.
हा, पाणी ह्याच्यात धरा, नका असं करा.
नारळ आणला का पण?
आणले चार आहेत वाटतं, भैयानेच आणलेत की रात्री.
ठेव दीपा, ए दगड घे तिथं खाली चांगला.
नाही नाही, पण तिथं खाली आणले का पण?
आज जरा ते पाणी घेत्यात, पाण्यानं गाड्यावर असं फेका.
फेक रे फेक रे.
पाणी आणा, पाणी आणा, पाणी हातात नारळ हातात.
फेकलं का मग फोडा नारळ फोडा. सगळं ओवाळून असं ओवाळ गाड्यावर.
ए
आपल्या कुलदीपक.
कुलदीप बाबा
कोण खायचं पहिला घरातला.
कोण आहे?
थांब ना, पाणी आणा. हो का? बुडे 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 बुडे.
नारळ पाणी टाक थोडं.
सांडू नका. त्याला येईल झोप. तिला ना, तिला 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 मया दे.
फोडला पण होय.
नाही नाही.
मग पाणी कुठं आलंय ते?
नागलं. बस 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 बस. अगं पडलं का ते तिकडं आणि
फोडले का ए, ग्लास आणला का ते?
पडायला. देव देव, घे की दगड हे
दगड फोडू का?
ग्लास आणला का ते पाणी करायला?
चांगला आहे ते.
दादा हा काहीतरी म्हणा.
हा जातो.
ए, कुलदीपक.
अगरबत्ती. हा
फुटणार आहे.
ते नारळा संग चाललाय तो.
ते बी नारळावर चाललंय.
हा.
आ.
नारळ चांगला फुटला बा जरा, चिंता झाला नाही जरा बरं.
दादांनी सगळी ताकद लावली त्या नारळाला.
जरा.
ठेवा सगळ्या गाड्यावर नारळ.
असं दाखव. आई आई देवांशीला तर बघा की.
बस बस. हा, ते दिलं तुकडं ठेवा सगळीकडे. दीपा, राहू दे आता आणि तिकडं गाडीत जाईल. इकडं आण.
पेढा बिडा आहे का नाही काय? पेढा ठेवा की अर्धा अर्धा.
आहे तर हो का इथं पेढे इथं ठेवले तर.
अर्धा अर्धा ठेवायचं.
आई.
दीदी मला पेई.
कोण होणार आहे?
तेवढी
तेवढीला नाही.
जा तिकडं त्या शिल्पाला एक प्रसाद दे.
टाकू.
येऊ त्यांना नारळ दे.
आई.
पेढे बांधू नका, पेढे दे.
नारळ प्रसाद दे तिकडे.
ते एकावर एक ठेवून दे त्याच्यावर.
परीला दे की पेढा.
बरोबर खा बाळा, घे. पेढा घे.
तिला तर काहीच नाही कर.
जा.
जाते. हॅलो.
नारळ खायला या.
नाही नाही.
आणि मग पूजा वगैरे करून आल्यानंतर ना मस्त मी साडी चेंज केली आणि म्हटलं आता चला जेवण करूया. जाऊबाईंनी सगळं केलं होतं, आईनी पोळ्या केल्या होत्या. मग मस्त आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळीचं ना जेवण केलं मस्त असं. तर मी आता वरी आली आहे वरच्या घराला आमच्या हार बांधायला. सकाळी लक्षात नव्हतं, मग आता पप्पांनी पाठवलंय त्याच्यामुळे आली आहे. आणि मस्त वरच्या घराला ना हार वगैरे बांधायला आले होते. म्हणजे मी नंतर आईला बोलवलं, माझा हात वगैरे जात नव्हता, मग ड्रमवर उभं राहून ना मी ते हार वगैरे बांधला. तर ब्लॉगिंगचं एंड वगैरे काय केलं नाही, कारण माझ्या लक्षातच नव्हतं ब्लॉगिंगचं एंड करायचं. तर म्हटलं जाऊ द्या, आहे तसा एडिट करून अपलोड करता येईल. सोनं वगैरे देऊन पाया वगैरे पडलं होतं, पण माझ्या लक्षातच नव्हतं की ब्लॉग शूट करायचा, कारण माझ्या फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती. तर कसा वाटला ब्लॉग? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझा ब्लॉग कसा वाटला तेही नक्कीच सांगा. तर आईच्या हेल्पनी म्हणजे आईने आणि मी मिळून ना मस्त असा हार बांधला. आणि इकडे गेलो होतो आमच्या शेजारच्या घरात काम वगैरे चालू आहे, तर ते बघायला गेलो होतो आई आणि मी. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.